खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी आज रेवदंडा येथे ज्येष्ठ निरूपणकार आणि समाजसुधारक पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी आणि राहुलदादा धर्माधिकारी यांची देखील भेट घेतली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रचाराला सुरुवात केल्यानंतर आप्पासाहेब धर्माधिकारी यांचे आशीर्वाद घेतले. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक राहुल दामले, शैलेश पाटील उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.